आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे पिवळी मोहरी जी आहे ती आपल्या घरामध्ये एके ठिकाणी ठेवायची आहे. जर तुम्हाला पैशाच्या अडचणी असतील, तुमची आर्थिक प्रगती थांबली असेल, कितीही प्रयत्न करून, मेहनत करून, कष्ट करून देखील तुमचा व्यवसाय किंवा उद्योग असेल तर त्यामध्ये भरभराटी येत नसेल, तुम्हाला अपेक्षित असं यश त्यामधून मिळत नसेल, मोबदला मिळत नसेल, तर नक्कीच अशी ही पिवळी मोहरी तुम्ही देखील घरात एके ठिकाणी ठेवायची आहे. पिवळ्या मोहरीला तांत्रिक शास्त्रामध्ये खूप जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. अनेक उपायांमध्ये पिवळ्या मोहरीचा उपाय हा केला जातो. पिवळ्या मोहरीचे उपाय जे असतात तर ते कधीच अयशस्वी ठरत नाहीत. आपल्याला त्या उपायामध्ये शंभर टक्के यश हे मिळत असते. त्यामुळे जर पूर्ण श्रद्धेने तुम्ही पिवळ्या मोहरीचा उपाय केला तर आपल्याला इच्छित कार्यामध्ये नक्कीच यश मिळते. आणि बघा, पिवळी मोहरी जी आहे ती अनेक प्रकारच्या उपायांमध्ये देखील वापरली जाते. तर ही पिवळी मोहरी आपल्याला कुठे ठेवायची आहे, कशा प्रकारे ठेवायची आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी बघा, मी तुम्हाला दोन उपाय सांगते पिवळ्या मोहरीचे, ते देखील तुम्ही नक्की करा. बघा, जर मुलं खूप जास्त हट्टीपणा करत असतील, त्रास देत असतील किंवा मग सततचं आजारपण मुलांच्या मागे लागलेलं असेल तर थोडीशी पिवळी मोहरी घ्या आणि त्याचबरोबर सात लाल मिरच्या घेऊन मुलांवरून त्या सात वेळा उतरवायच्या आहेत. म्हणजे पिवळी मोहरी आणि सात लाल मिरच्या ज्या आहेत त्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला सात वेळा उतरवायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला पेटत्या अग्नीमध्ये त्या टाकायच्यात. मग शेणाची गोवरी असेल घरामध्ये तर ती पेटवा आणि त्यामध्ये हे टाका, किंवा कापूर जो आहे तो जाळा आणि घराच्या बाहेर ठेवा आणि त्यामध्ये ही पिवळी मोहरी आणि ज्या लाल मिरच्या आहेत त्या तुम्हाला टाकायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, जर तुमचं खूप मोठं काम आहे पण काही केल्या ते पूर्ण होत नाही, सततच्या काहीतरी अडचणी त्या कामामध्ये येत आहेत, तर सलग एकवीस दिवस जर तुम्ही देवघरामध्ये एक दिवा लावला, म्हणजे एक पणती घ्यायची तुम्हाला, त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल किंवा मग तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता किंवा जे कोणतं साधं तेल असेल जे तुम्ही देवांसाठी वापरता ते त्यामध्ये टाका, जोडवात टाकायची आहे आणि अशा प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. दिव्याला तांदळाचं आसन द्यायचं आहे. जर असा दिवा तुम्ही एकवीस दिवस पूर्ण मनोभावे तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित केला तर बघा, कोणतंही कठीण काम असू द्या ते लवकरात लवकर पूर्ण होतं. आणि बघा, आपल्याला नक्की त्या अडचणींमधून मार्ग हा मिळतोच. पण हा उपाय करताना अगदी मनोभावे आपल्याला करायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. रोज संध्याकाळी करा किंवा सकाळी करा. आपल्या कुलदेवीचं कुलदेवाचं नामस्मरण करायचं आहे. जेव्हा आपण पिवळ्या मोहरीचा दिवा सलग एकवीस दिवस आपल्या देवघरामध्ये किंवा देवघरासमोर लावतो तेव्हा खूप जास्त प्रकारची जी नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये असते ती दूर होते. पिवळी मोहरी जी आहे ती नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि सकारात्मक ऊर्जा वाढवते. तेव्हा आपली अनेक अडचणींमधून सुटका होते. त्याचबरोबर तिन्ही सांजेच्या वेळेला जर तुम्ही घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडी थोडी पिवळी मोहरी आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करून आपल्याला पिवळी मोहरी आपल्या घराच्या कोपऱ्यांमध्ये टाकायची आहे. संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये तुम्ही रोज टाका किंवा दर शनिवारी टाका, चालेल. यामुळे काय होतं तर जर कोणतं संकट आपल्या घरावर अडचण येणार असेल तर ती टळली जाते. आता बघा, जो उपाय आहे तो म्हणजे आपल्याला घरामध्ये एके ठिकाणी थोडीशी पिवळी मोहरी ठेवायची आहे. जर तुम्हाला पैशाच्या सततच्या अडचणी येत असतील, सतत तुम्हाला कर्ज प्रकरणं करावी लागत असतील किंवा कर्ज खूप जास्त झालेलं आहे ते हटत नाही आहे किंवा तुम्ही उसने पैसे दिले ते तुम्हाला पण पुन्हा मिळत नाही आहे, व्यवसाय उद्योग आहे पण तो व्यवस्थित चालत नाही आहे, तर तुम्ही हा पिवळ्या मोहरीचा उपाय नक्की करा. घरामध्ये या ठिकाणी जर तुम्ही पिवळी मोहरी अशा प्रकारे ठेवली तर नक्कीच तुम्हाला याचे शुभ लाभ मिळतात. आर्थिक प्रगती तुमची चांगल्या प्रकारे होऊ शकते. जर तुमचा व्यवसाय अगदीच ठप्प झालेला असेल, बघा बऱ्याच वेळेला नजर पण होते, तर अशा प्रकारचे दोष, नकारात्मक ज्या काही ऊर्जा आहेत त्या दूर करण्याचं काम पिवळी मोहरी करत असते. पिवळी मोहरी तुम्हाला धार्मिक साहित्याच्या दुकानात पण मिळेल किंवा किराणा मालाच्या दुकानात पण मिळून जाईल. तर नक्कीच तुम्ही अशी ही पिवळी मोहरी घेऊन या. दहा रुपयाची किंवा पंधरा रुपयाची ही मोहरी तुम्हाला मिळून जाईल. आणल्यानंतर एखादी घरातली स्टीलची वाटी घ्या किंवा मग काचेची वाटी घ्या, कोणतीही चालेल, किंवा एखादी मातीची पणती घेतली तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त प्लास्टिक, फायबर अशी वाटी घेऊ नका. त्यामध्ये आपल्याला त्या वाटीमध्ये पिवळी मोहरी भरून ठेवायची आहे. ही पिवळी मोहरी भरत असताना वाटी अगदी पूर्ण भरली पाहिजे, अशी आपल्याला ही पिवळी मोहरी या वाटीमध्ये भरायची. अगदी छोटीशी वाटी असली, पणती असली तरी चालेल. खूप मोठी वाटी किंवा पणती घ्यावी असं काही नाही. छोट्या आकाराची तुम्ही एखादी पणती किंवा वाटी घेऊन या, स्टीलची किंवा काचेची चालेल. त्यामध्ये पूर्ण ती आपल्याला वाटी भरून ही पिवळी मोहरी ठेवायची आहे. त्यानंतर आपलं जे तिजोरी आहे किंवा जिथे तुम्ही महत्त्वाचे कागदपत्र ठेवताय, दागदागिने ठेवताय किंवा पैसे ठेवताय, तर तिथे तुम्हाला ही वाटी ठेवायची आहे.
त्याच्यावर काही झाकायचं नाही, काहीही करायचं नाही, फक्त ही पिवळी मोहरी भरायची आहे त्यामध्ये आणि ही वाटी आपल्या तिजोरीमध्ये किंवा ज्या कपाटामध्ये आपण सगळ्या मौल्यवान वस्तू ठेवतो आपल्या तिथे ठेवून द्यायची आहे. बघा, काही दिवसांमध्ये तुम्हाला फरक जाणवेल. ज्या काही अडचणी तुम्हाला धनप्राप्तीमध्ये होत होत्या किंवा येत होत्या त्या सगळ्या दूर होतात. उद्योग व्यवसाय असेल तर तो देखील चांगला चालू लागेल. हळूहळू त्याच्यामध्ये खूप सुधारणा तुम्हाला झालेली दिसून येईल. आणि बघा, काही ना काहीतरी मार्गाने तुमच्याकडे पैसा हा उपलब्ध होईल, पैसा खर्च होणार नाही वायफळ, तो साठवला जाईल, सत्कारणी लावला जाईल. अशा प्रकारे ही मोहरी तुम्ही तिजोरीमध्ये ठेवायची आहे, हे लक्षात घ्या. जर काही दोष लागलेले असतील किंवा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये असतील तर त्या सगळ्या या मोहरीमुळे दूर होतात. आणि ज्या काही आर्थिक अडचणी आपल्याला येत आहेत किंवा धनप्राप्तीच्या मार्गामध्ये अडचणी निर्माण होत आहेत त्या देखील दूर होतात. त्यामुळे अशी ही पिवळी मोहरी सगळ्यांनी आपल्या पैशाच्या ठिकाणी किंवा तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आता ही बदलायची कधी, तर तुम्ही ही मोहरी महिन्याभराने बदलू शकता, दोन महिन्यांनी बदलू शकता. कोणत्याही तुम्ही शुभदिनी, मंगळवार असू द्या, शुक्रवार असू द्या किंवा एखादा शुभ दिन आहे त्या दिवशी बदलू शकता. याला काहीही असं बंधन नाही. किंवा तुम्ही एखाद्या पौर्णिमेला ही आधीची जी मोहरी आहे ती काढायची आहे आणि ती मोहरी तुम्हाला विसर्जित करायची आहे. ती वाटी स्वच्छ धुवून कोरडी करून घ्या, तीच वाटी वापरली तरी चालेल किंवा पणती असेल तर तीच वापरा. आणि पुन्हा नवीन चांगली मोहरी आणून तुम्ही त्यामध्ये ती भरून ठेवायची आहे आणि पुन्हा आपल्याला तिजोरीमध्ये ती वाटी ठेवून द्यायची आहे. या उपायाने खूप चांगला तुम्हाला लाभ होतो असा हा उपाय आहे. आर्थिक प्रगतीसाठी, आपल्या धनवृद्धीसाठी हा उपाय सगळ्यांनी करा. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल.